ओम नमः शिवाय. Aai Kalavati Devi by Radhika Joshi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आज नित्योपासनेचा व्हिडिओ अपलोड केल्यामुळे आपली भेट झालेली नाहीये, पण ती भेट त्या भेटीत खंड पडू नये म्हणून मी दोन मिनिटाचा हा व्हिडिओ करत आहे. आज जरी मी तुम्हाला दिसलेली किंवा भेटलेली नसेन तर, कारण सध्या चिपळूणचा सप्ताह चालू आहे. मी मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे चिपळूण चिंच नाक्यावर जे हरिमंदिर परमार्थ निकेतन आहे तिथे दुपारी साडेचार ते सहा, रात्री साडेआठ ते दहा भजन आणि अनुभव कथन असा प्रचार सप्ताह चालू आहे. आणि तो झाल्यावर दिनांक सहा, सात आणि आठ डिसेंबर आपला लालबाग इथे कार्यक्रम आहे. तिथे पण मी जाणार आहे, येणार आहे म्हणजे मुंबईत. ज्यांना कोणाला यायची इच्छा असेल त्यांनी नक्की तिथे भजन अटेंड करा. लालबागचा पत्ता आहे श्री साईधाम भक्त मंडळ, आधार विक्रांत परिसर, गॅस कंपनी लेन, चिंचपोकळी, लालबाग. इथे कार्यक्रम दुपारी चार ते साडेपाच भजन आणि अनुभव कथन आणि रात्री आठ ते साडेनऊ भजन आणि अनुभव कथन असा तीन दिवसाचा प्रचार सप्ताह कार्यक्रम आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी नक्की या. आणि तिथे पण मी इंटरेस्टिंग अनुभव कथन घेऊन येत आहे. तसंच आज जरी मी तुम्हाला भेटलेली नसेल व्हिडिओच्या मार्फत तरी सुद्धा पुढच्या शनिवारच्या व्हिडिओमध्ये मी कौन कहते है भगवान आते नहीं, हम मीरा के जैसे बुलाते नहीं, तर त्या मीरासारखं, मीराबाईंसारखं कसं काय बोलवायचं आणि कलियुगात श्रीकृष्णांना यायला कसं काय भाग पाडायचं, हा इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन पुढच्या शनिवारी तुमच्या भेटीला जरूर येत आहे. त्यामुळे आपलं यूट्यूब चॅनलला यूट्यूब चॅनल बघत राहा आणि परमपूज्य आईंची निष्ठा, त्यांच्यावरची श्रद्धा, भक्ती यामध्ये भर पाडत राहा. धन्यवाद.